जगदवंदे राजे शिवरायांना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आपल्या शिवसेना, भाजप, आर पी I मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार, आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारार्थ ही कॉर्नर सभा अतिशय सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही ग्रामीणमध्ये प्रचार करत असताना संध्याकाळी सात वाजता हे महारॅली, महाप्रचार रॅली संपूर्ण बाजारपेठेतून या ठिकाणी आली नाही, कॉर्नर सभा या ठिकाणी होते. अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण तरुण वर्ग, महिला भगिनी आणि विशेषतः वृद्ध देखील या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी या कॉर्नर सभेला उपस्थित आहेत. आपले सर्वांचे संसद लाडके खासदार श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने महायुतीचे सर्वच पदाधिकाऱ्यांची नावं घेतली तर उशीर होईल, उशीर झालेला, परंतु या प्रास्ताविकामध्ये एकच सांगतो, या संपूर्ण खोपोली शहरामध्ये जो काही विकास आमचे लाडके आमदार महेंद्र थोरवे यांनी केला तो सांगण्याची काही ज्योतिषाची गरज नाही. आपण हा कार्य अहवाल तो दाखवलेला आहे चौऱ्याऐंशी पानाचा, त्याच्यामध्ये सर्व वापर त्यामध्ये केलेला आहे. परंतु अधिक काही वेळ न घेता आपण त्यांना दोन हजार एकोणीसला प्रचंड मताधिक्याने आमदार म्हणून निवडून दिलं, त्याचबरोबर पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती करायची आहे आणि या खोपोली शहरातून तेव्हा देखील शिवसेना भाजप युतीकडूनच महायुतीकडूनच ते निवडून आले होते आणि आता देखील तीच परंपरा या ठिकाणी दोन हजार चोवीसला देखील शिवसेना भाजप आर पी I असेल, परंतु त्या जोडीला मित्रपक्ष देखील आहेत. अनेक संघटना संस्था या ठिकाणी येऊन पाठिंबा देतात. अतिशय आनंद होतोय. या चार दिवसापूर्वी नामदार आठवले साहेबांची सभा या ठिकाणी झाली, म्हणजे सर्वच पक्षाच्या सभा होत असताना मात्र आठवले साहेबांनी आमदार महेंद्र थोरवेंना शुभेच्छा देताना सांगितलं की आता आमदार म्हणून नाही, ह्या मतदारसंघामध्ये ह्या रायगड जिल्ह्यामधचा मंत्री म्हणून आमदार महेंद्र थोरवेसाठी मी विनंती करेन, असं वाक्य त्यांनी या ठिकाणी उभारल्यानंतर साहजिकच तरुणांमध्ये नवचैतन्य स संचारलं. आणि आपण पाहिले असेल कधी नव्हे ते अशी रॅली संपूर्ण शीलफाटा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणून ही महारॅलीचं रूपांतर संपूर्ण शि खोपोली बाजारपेठेमध्ये झालं. आपण पाहिलं तर आम्हाला आतमध्ये जायचं होतं, भानवज असेल, पूर्ण लक्ष्मीनगर, शास्त्रीनगर असेल, परंतु मी दिलगिरी व्यक्त करतो वेळेअभावी या ठिकाणी ही कॉर्नर सभा व्हायला पाहिजे होती आणि म्हणूनच आपण या ठिकाणी बाकीचा रूट जरी कॅन्सल केला असला तरी आमच्या माध्यमातून आपण तो रूट पूर्ण करणार आहोत. परंतु आपल्याला आता काही आमदार साहेब प्रत्येक ठिकाणी गेल्या दोन हजार एकोणीसला आमदार साहेब कधी प्रचारामध्ये फिरले नव्हते, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु प्रचार आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक गाव गाव वाड्या वस्तीमध्ये जाऊन केला. परंतु यावेळेस या पाच वर्षामध्ये आमदारांनी गाववाड्यामध्ये पाड्यामध्ये संपूर्ण ह्या शहरामध्ये जो विकास केला त्यांच्या नावाने तो विकासाची गंगा या ठिकाणी आपण मतदानातून दाखवून देऊया. आय येत्या ह्या एकूण वीस तारखेला आपण एक नंबरचं बटन दाबून शिव धनुष्यबाणाला म्हणजेच महेंद्र शेठ थोरवेला म्हणजेच विकासाला आपण हा मत द्यायचं आहे आणि प्रचंड मताधिक्याने ह्या खोपोली शहरातून आमदार साहेब आपल्याला अभिवचन या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्या अभिवचन देतो. सर्वाधिक लीड या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये या खोपोली शहराचा असेल एवढं सर्वांच्या साक्षीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सुनील भाऊ. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करत आहे. मागवा रे थोडंसं.